नमस्कार मित्रांनो, तुमचा Divesh भिंगारकर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो नेरूरला, रक्षा हंडी आहे तिकडे चाललो सलामी द्यायला. तर आपली सगळी मंडळी आता जमा झालेली आहेत. आता आतमध्ये जाऊन आपण जागवले महाराजांना आवाज देऊया. आता जागेवाले महाराजांना आवाज देऊन आता निघालो आपण. आणि आता आपण पहिले ग्रामपंचायत थांबू, तेव्हा सगळी ग्रामपंचायत सगळी मंडळी येणार आहेत. आपण ग्रामपंचायतजवळ पोहोचलेलो आहेत, इथे थांबूया. आता आपली सगळी मंडळी जमा झाली आहेत नदीवर, म्हणजे ग्रामपंचायतजवळ सगळी मंडळी जमा आहेत. टेम्पो सुद्धा पोरं बसलेली आहेत, आर्यन शेठ. चला मित्रांनो, आता आपली सगळी मंडळी निघालेली आहेत, गाव आपण सोडलेलं आहे. आणि हा बघू शकता तुम्ही आपली सगळी पुढे मंडळी बघू शकता, टेम्पोमध्ये पूर गचाड गचाड पब्लिक भरलेली आहे. आणि दहीहंडीची फील आता आम्हाला सुरुवात झालेली आहे. कॉपी करायची नाही. चला मंडळी, बघा कशा गाड्या बिगर हेल्मेटचे फिरताना वरून. ए मनोज शेठ एकटा येणार का? मनोज एकटा येते दरवेळी दही हंडीला पण एकटा येतं. आपले मास्तर बघा, मास्तर पुढे, आम्ही मागे. ये! आता आपण कलंबोली सिग्नल सोडलेला आहे आणि ट्रॉफिक लागते इथं खूप. आपली मंडळी कुठे आहे काय माहिती शकत आहे. मनोजराव मी सोबत आहे. चल मनोजराव बघू शकता आमच्या सोबत आहे, आमच्या दोघांच्याच गाड्या पुढे आहेत. आता आम्ही थांबलो पेट्रोल टाकायला, कारण गाडीत पेट्रोल नव्हतं आपल्या. आणि आजचा स्पॉन्सर पेट्रोलचा आर्यन भाई आपला. तर गाडीत पेट्रोल टाकूया आणि जाऊया पोरांना भेटायला. चला सगळी पोरं आपले आलेले आहेत. फुल खुश आहेत पोरं आपली. विमल करणार माया. हे बघा, नवीन डान्स, नवीन डान्स. आणि कचरो के गेले बघा, ड्रायव्हर आमचा लय डेंजर आहे. मास्तर आपला आहे बरोबर आहे.
चला, आता आपण निघालेलो आहेत. सगळी मंडळी आता इथून निघालेली आहे. आपण जाणार आता सेक्टर 2 ला. पहिले सलामी द्यायला जायचं आपल्या सेक्टर 2 ला. मास्तर पुढे आहेत. बाकी सगळी मंडळी आपल्या आहेत मागं गाड्या. आता आपण आलेलो सेक्टर 2 ला मनसेच्या हंडीजवळ आणि आपली सगळी पोरा साईडला उभे आहेत. आता जाऊ आतमध्ये, आतमध्ये आपण पण.
मग खुशाल पतंग मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवाना. वय माझं आहे 16.5, अग पिच्छ झालं मजनू गोळा. वय माझं 16.5, अग पिच्छ झालं मजनू गोळा. मी नशीला घोट प्याला अन गावभर बोभाटा झाला. मोर पिसाच.
अरे नंतर ना.
वर्षानी सणायला दही हंडीचा, हे वर्षानी सणायला दही हंडीचा, ऐला गोपाल काल्याचा, ऐला गोपाल काल्याचा. दुर्गा माता गोविंदा पथक ऐलाय विचुंबे गावाचा. दुर्गा माता गोविंदा पथक ऐलाय विचुंबे गावाचा. दुर्गा माता गोविंदा पथक ऐलाय विचुंबे गावाचा. दुर्गा माता गोविंदा पथक ऐलाय विचुंबे गावाचा.
चला, आता आपण सलामी देऊन निघालेलो इथून. आता आपण चलो दुसऱ्या ठिकाणी सलामी द्यायला. आपली सगळी मंडळी निघालेली आहे बाहेर गाड्यावर बसायला.
चला, विनंती करताय अगदी गोड आणि प्रेमळ व्यक्तिमत्व त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मी पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. चला, कडक 6 लाईव्हच्या माध्यमातून थेट प्रेक्षेपण युट्यूब वरती लाईव्ह सध्या चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता नंतर कुठे तुमची चूक झाली, कुठे तुम्हाला सुधारणा करायच्या आहे.
नानाची मानाची चोर अंडी अशी अंडी आहे, तिथं आम्ही आता आलो सलामी द्यायला.
महिला गोविंदा पथक, दुर्गामाता गोविंदा पथक विचुंबेवरनं रायगड परिसरामधनं ते थेट नवी मुंबई नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. दुर्गामाता गोविंदा पथक 6 थराची सलामी ते तयार आहे.
दुर्गा माता मित्र मंडळाचा आधार हाय खंबीर, नव तरुणांची ताकद झाली आता होलय भरदार.
नानाच्या मानाच्या चोर हंडीला हा गोविंदा पथक ती उत्साहाने चढाई करत असताना 2 थर आतापर्यंत रचलेले आहेत. तिसऱ्या थराचा प्रयत्न त्यांचा झालेला आहे.
दुर्गा माता मित्र मंडळाचा आधार हाय खंबीर, नव तरुणांची ताकद झाली आता होलय भरदार.
तिसऱ्या थरामध्ये आपण पाहतोय सध्या ते थर लावत असताना
आनंद हाय दरवर्षाचा, आनंद हाय दरवर्षाचा, आहे गोपाल काल्याचा, आहे गोपाल काल्याचा.
त्यानंतर आपण पाहतोय खूप शिस्त पद्धतीने चढाई करत असताना दुर्गामाता गोविंदा पथक विचुंबे थेट रायगड परिसरामधला हा पथक जो आहे तो दाखल झालेला आहे.
दुर्गा माता गोविंदा पथक आईलाय विचुंबे गावाचा.
6 थराची सलामी, मोठे 6 थर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
दुर्गा माता गोविंदा पथक आईलाय विचुंबे गावाचा.
ओ, एकदा जोरदार टाळ्या विचुंबेकरांसाठी झाल्या पाहिजेत.
दुर्गा माता गोविंदा.
त्यांनी हंडीला हात लावला, पाया पडला, त्याच्यानंतर खाली उतरला. हा बाल गोपाल खरांना भाव करणारा होता, कारण की ज्या प्रकारे त्यांनी हंडीला हात लावला, त्याला नमन केलं, त्याच्यानंतर ते अगदी शिस्त पद्धतीने खाली उतरलेले आहेत. दुर्गा माता गोविंदा पथक विचुंबेकर आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यांच्यासाठी आम्ही गोड गाणं घेऊन येत आहोत.
चला मित्रांनो, आपण दुसरी सलामी दिलेली आहे आणि आता चाललोय तिसरी सलामी द्यायला. आणि खूप सुंदर अशी सलामी दिलेली आहे. मान पण दिलाय. दही हंडीचा उत्सव आहे, आपल्या पोरांचा पण उत्सव खूप आहे मोठा. जल्लोष बघू शकता तुम्ही आपल्या पोरांचा.
तर बाल गोपाल मित्र मंडळ जुईनगर. चला, एका वेळी प्रतिनिधी चला.
एका वेळी एका वेळी एकाने सर्व करा. सर्वांना विनंती आहे, गोविंदा पथक एका वेळी एकच थर लावा.
चला, लिटिल गोविंदा पथक आहे का?
एका वेळी एकच लावा.
हात वरती करा. दत्ता ग्रुप
एकच थर लावा, एकच थर लावा.
जुईनगर लाडका.
यांना सपोर्ट करा, यांना सपोर्ट करा.
दत्ता ग्रुप चेंबूर. दत्ता ग्रुप चेंबूर आहे का? नाही. बालगोपाल मित्र मंडळ जुईनगर आहे का?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
बालगोपाल मित्र मंडळ, हर्षद एक मिनिट. बालगोपाल मित्र मंडळ जुईनगर आहे का? नाही. शिवसाई गोविंदा पथक सेक्टर 10 आहे? नाही.
यांना सपोर्ट करा.
बालगोपाल शिरवणे नाहीये.
ए मित्रांना सपोर्ट करा इथं.
शिव सह्याद्री सीबीडी आहे का? चला, लावा, लावून घ्या.
अरे
शिव सह्याद्री. चला, अमर ज्योत सेवा मंडळ चेंबूर मुंबई, अमर ज्योत. आई माऊली गोविंदा पथक आहे का? आई माऊली गोविंदा पथक.
होय होय मित्रांनो, ए ए दादा, तुम्ही थर लावू नका.
चला, आई एकविरा गोविंदा पथक कारावे आहे का? चला, आई एकविरा गोविंदा पथक कारावे आहे का?
हे कोण आहे त्यांना उतरवा खाली, यांना खाली उतरवा.
चला, जय आंबे गोविंदा पथक, गाव कुठलं? सेक्टर 2 नेहरू. चला, किती थर? 5 थर लावणार. जय आंबे गोविंदा पथक 5 थर लावणार नेहरू. चला, एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. प्रोफेशनल 7 थर सजवलेत बघा. 1 2 3 4 5 6 7. चला, थोडी घाई होते, गडबड होते, आम्हाला ठाऊक आहे.
एकेकाने थर लावा. छत्रपती छत्रपती आणि त्यानंतर एकविरा क्लासचे जाणार बघा.
मित्रांनो, आपल्या सगळ्या ठिकाणी सलामी देऊन झालेल्या आहेत आणि सुंदर असे सलामी दिलेले आहेत आपण सगळीकडे. आता आपण निघालो घरी जायला, कारण इकडच्या अंड्या संपलेल्या आहेत. आता चला जाऊ आपल्या घरी. चला चला.